माझी एक 24 महिन्याची एक सायकल आणि एक 15 महिन्याची एक सायकल, असे माझे शारीरिक कष्ट कमी कमी कष्टात आपल्याला अपेक्षित म्हणजे जेवढं जेवढं वर्षातून दुधाला जेवढं उत्पन्न निघतं तेवढंच आपण या कालवडीमधून पण उत्पन्न काढू शकतो.
बर. बर.
तर याचं प्रॉफिटचं डिवायडेशन करायचं जर आपलं ठरलं तर प्रॉफिटचं डिवायडेशन आता सध्या माझ्याकडे 30 गायी आहेत.
हं. बर.
तर आता माझ्या या सगळ्या प्रेग्नन्सीवर येण्यासाठी माझ्याकडे आता 20 कालवडी आहेत सध्या.
बर.
तर माझ्या पुढच्या वर्षी एक 10 ते 12 महिन्यामध्ये वन टाईम 20 कालवडींचा सेटअप विकायला आहे.
हं, हं, हं.
20 कालवडींची साधारण सरासरी एक 60 ते 70 हजार रुपये तरी धरले तरी आपल्याला 13 ते 14 लाख रुपये मिळून जातात. एक 2 वर्षाच्या काळामध्ये तेवढे मिळून जातात आपल्याला.
बरोबर. हं.
मग ते अर्निंग धरायचे ठरलं तर आपल्याला एका गाय मागे 70, एक गाय आपल्याकडे आता सध्या 30 गायी आहेत, तर मंथली जर आपली एक जरी गाय विकायला आली तर आपल्याला 60 ते 70 हजार रुपये फायदा मिळू शकतो.
बरोबर आहे.
आणि तिचा खर्च 30-35 हजार रुपये सोडून जेवढे 30 गायींमधून दुधाचं उत्पन्न निघते आपल्याला, म्हणजे खर्च अर्थ जाऊन 30-40 हजार रुपये शिल्लक राहतात, ते पण यांच्यातून शिल्लक राहू शकतात.
बरोबर आहे. हं. बरोबर आहे.
आणि अदरवाईज आपल्याला ही जी शेणाची इन्कम आहे तर ते शेणातून पण आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळून जातं.
हं, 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 हं. तसा नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे Kisan Agrotech ह्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून वेळोवेळी येतच असतो. तुम्ही जर आपल्या चॅनलला मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागं पाहू शकता, सरांच्या जवळपास 30 कालवडी आहेत. ते काय करतात, कालवडी आणतात, मोठ्या करतात, व्यायला आल्यावर विकतात. संपूर्ण या व्यवसायाबद्दल त्यांच्या आपण माहिती घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण सविस्तर माहिती यांच्या गोट्याविषयी घेऊया मित्रांनो. नमस्कार सर.
नमस्कार,
सर, तुमचं पूर्ण नाव आणि इथला पत्ता सांगा.
मी दर्शन खंडागळे मांजरवाडी म्हणून बोलतोय. मांजरवाडी जुन्नर तालुका आणि नारायणगावच्या जवळ येते,
नारायणगावपासून 7 किलोमीटरवर.
7 किलोमीटर लांब. हो,
तर सर मला सांगा, ज्यावेळेस तर तुम्ही या व्यवसायाकडे वळलात, किती वर्ष झाले हे करून?
मला या साधारण व्यवसायामध्ये आता माझं एक तिसरं वर्ष चालू आहे आत्ता सध्या.
बरं बरं. सर, सुरुवात म्हणजे कशी, ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली, हा गोटा पूर्ण बांधूनच याच्यामध्ये उतरले का?
नाही, सुरुवातीला माझ्याकडे 5 गाय होत्या आमच्याकडे.
हां हां. बर.
त्या ट्रेडिशनल आपण ज्या गायी वापरतो त्या गायी होत्या, त्यांना बांधणे वगैरे, रोज शेण उचलणे, ही सगळी टेक्निक होती सगळी.
बर. हं, हं, हं. बर.
मग हळूहळू जसजशी मला आवड तयार होत गेली तस तसं आपण काहीतरी नाविन्यपूर्ण आपण काहीतरी केलं पाहिजे असं करणं गरजेचं वाटलं.
बर. बरोबर. हं.
मग त्यानंतर आपण हा शेड, हा मुक्त संचार गोठा हा सगळा पूर्ण 10 गुंठ्यामध्ये हा केलेला आहे आपण.
बर. म्हणजे टोटल म्हणजे मुक्त संचार प्लस हा गोटा 10 गुंठ्यामध्ये.
हो, संपूर्ण 10 गुंठ्यामध्ये केलेला आहे आपण.
बर. सर, ह्या तुमच्या गोट्यामध्ये किती गायी बसतील अशी कॅपॅसिटी तुम्ही केली?
माझ्या आता सध्या गोठ्यामध्ये हे पूर्ण आपण कंपाऊंड पाहू शकतो 10 गुंठ्यामध्ये, हा पूर्ण आपला सेटअप 100 कालवडींचा पूर्ण.
बर.
तर आता त्यामध्ये माझी आताशी सुरुवात असल्यामुळं मी सध्या आता माझ्या गोठ्यामध्ये 30 गायी आहेत.
100 कालवडींचं. 30 कालवडी.
हो,
सर, ज्यावेळेस तुम्ही कालवडी तयार करण्याचा निर्णय घेतला, मग ह्या ज्या कालवडी आहेत कुठून आणल्या तुम्ही?
ह्या कालवडी इथनंच आणलेल्या आहेत मी सगळ्या जे जे चांगल्या चांगल्या प्रतीच्या कालवडी आहेत त्या गोळा केलेल्या आहे.
बरं. बरोबर.
माझा पुढचा सेटअप हा मी सगळं एक्सपिरियन्सच्या बेसिसवर केलेले सगळं.
बरोबर.
आता आपला पुढचा सेटअप सगळा बँगलोर आणि पंजाब इथून आपल्याला सगळ्या चांगल्या क्वालिटीच्या कालवडी आणायच्या, ते त्यांना मोठं करून विकायच्यात, जेणेकरून पुढच्या शेतकरी वर्गाचा पण <clears throat> चांगला फायदा होईल.
बरोबर. बरं. बरं.
या दृष्टीने आपल्याला हा व्यवसाय करायचा आहे.
सर, तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, गायी ठेवून दूध काढण्यापेक्षा ह्याला सांभाळत बसण्याचं कारण सांगा एक, त्याच्या मग पाठीमागचं कारण काय?
हां, गाई सांभाळण्याचा खर्च, आजचा खर्च, लेबर कॉस्ट आणि जे शारीरिक कष्ट आहेत, शारीरिक कष्ट कमी कमी कष्टात आपल्याला अपेक्षित म्हणजे जेवढं जेवढं वर्षातून दुधाला जेवढं उत्पन्न निघतं तेवढंच आपण या कालवडीमधून पण उत्पन्न काढू शकतो.
बर. बर. बर.
जर आपण चांगल्या क्वालिटीच्या प्रतीच्या कालवडी आणून त्यांचं संगोपन करून जर शेतकऱ्याला चांगल्या क्वालिटीची गाय विकली तर शेतकरी पण समाधान राहील आणि आपल्याला पण त्यातून चांगलं अर्निंग भेटेल.
बर.
या दृष्टीने आपण कालवडींचा व्यवसाय मी सिलेक्ट केलेला आहे.
सर, तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही कालवड शेतकऱ्यांकडून आणता पुढे, किती दिवसाचे आणता इथं तुमच्या गोट्यावरती?
ह्या कालवडींच्या सगळ्या संपूर्ण कालवडी मी जन्माला आल्यापासून तर मोठ्या प्रेग्नंट होईपर्यंत या सगळ्या प्रकार प्रतीच्या कालवडी मी आणलेल्या आहेत.
बरं सर, मला हे विचारायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही इथं फार्मवरती कालवडी आणता किती दिवसाच्या, म्हणजे किती महिन्याच्या आणता साधारणतः, 1-2 महिन्याच्या?
झाल्यानंतर मी काही कालवडी 5 दिवसांच्या पण आणलेल्या आहेत. तर आपल्या घरी एक गाय आहे, तर त्या गायचं दूध आपण त्यांना संपूर्ण पाजून टाकतो.
बरं बरं. हां हां. बरोबर.
आणि त्यानंतर आपण इथं पाहू शकता ह्या एक एक वर्षाच्या कालवडीत आपण ह्या एक एक वर्षाच्या पण कालवडी विकत आणलेल्या आहेत.
बरोबर. ज्यावेळेस तुम्ही समजा 5 दिवसाच्या कालवडी तुमच्या फार्मवरती आणता, त्यांना दूध किती पाजवता एका कालवडीला?
हां,
सकाळी किती, संध्याकाळी किती? यांचं डिवर्मिंग कशा पद्धतीनं करता? सविस्तर एक थोडी माहिती द्या.
तर मी ह्या ज्या 5 दिवसाच्या ज्या कालवडी आणतो ना, आणल्या आणल्या मी त्यांना लगेच दूध असं मोठ्या प्रमाणावर दूध पाजत नाही.
बर.
मी त्यांना दूध पाजताना सुरुवातीला ना सकाळी 1 लिटर, दुपारी अर्धा लिटर आणि संध्याकाळी पुन्हा 1 लिटर असं मी त्यांना सेटअप पाजतो.
हम्म. बर.
मग 1-2 दिवसानंतर त्या जसे अडॅप्ट होतील तशा हळूहळू मी त्यांना सकाळी 2.5 लिटर आणि संध्याकाळी 2.5 लिटर अशी मी एवढी क्वांटिटी एका गायला मी कालवडीला 5 लिटर पाजतो दूध.
बर. बरोबर. किती महिन्यापर्यंत कालवड?
साधारण मी 1.5 महिन्यापर्यंत 5 लिटर पाजतो. त्यानंतर हळूहळू हळूहळू 1 महिन्यामध्ये कमी कमी करत येतो.
बरं.
पण त्या एक महिना मी जास्त देतो दूध. त्यानंतर मी त्यांना काल्फ स्टार्टर चालू करतो.
सर, तुमच्या थोडं चारा नियोजनाकडे वळूयात.
हां
चाऱ्याचं मॅनेजमेंट कशा पद्धतीने करता, काय काय चारा देता यांना?
सर, आता माझ्या शेतामध्ये सध्या मी 4 एकर नेपेर लावलेला आहे आणि 1 एकर घास आणि मका आहे माझ्याकडं.
बर. बर.
मी मुरघास करून ठेवतो मक्याचा.
बरं बरं.
आणि आता सध्या हे नेपेर आणि आपला हा मेथी घास आपण यांना टाकतो, सगळं देतो यांना.
हां हां. बरं. सर, खुराकामध्ये काय काय देता, काय आता सध्या खुराक?
खुराकामध्ये यांना आता सध्या मिनरल मिक्सचर आणि गव्हाचा भरडा चालू आहे.
बर. बरोबर.
सर, तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, डिवर्मिंग किती दिवसाला करता?
हां,
डिवर्मिंग हे महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो.
हो.
डिवर्मिंग किती दिवसांना करता?
तर डिवर्मिंग म्हणायचं तर जे आपण लहान लहान दूध पेत्या कालवड्या आणतोय आपण, त्यांना दर 21 दिवसांनी डिवर्मिंग करतो आपण.
बर बर.
आणि ज्या त्यांचं दूध बंद झाल्यानंतर आपण त्यांना 2 महिन्यांनी डिवर्मिंग करतो. आणि ह्या ज्या तुम्ही पाहू शकता, ह्या ज्या मोठ्या ज्या कालवडी आहेत ना सगळ्या, यांना आपण 2 ते 2.5 महिन्यांनी डिवर्मिंग करतो.
हां. बर. सर, तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही कालवडी आणता, सांभाळता,
हां,
विकता कधी? म्हणजे गायला?
जेव्हा आपली कालवड 9व्या महिन्यामध्ये पदार्पण करते तेव्हा 9व्या महिन्यामध्ये तिच्या जेव्हा कासाचा पूर्ण विकास झालेला असतो तेव्हा आपण ती विकण्यासाठी तयार करतो.
बरं बरं. हम्म, हम्म. बर
आणि इथले जे शेतकरी इच्छुक आहेत ते आपल्या फार्मवर येतात आणि त्यांना जी गाय आवडते ती गाय ते योग्य किमतीमध्ये घेऊन जातात.
बरं बरं. हां, साधारणतः तुम्हाला सर कारवड इथं फार्मवरती आणल्यापासून विकजेपर्यंत, विक्रीला येईपर्यंत एका कालवडीला खर्च किती येतो आणि त्याच्या मागं तुम्हाला किती रुपये राहतात?
हां हां. तर आता आपण ती जे दूध पित्या कालवड्या आणतोय आपण त्यांना आपल्याला फार फार तर 2 वर्ष सांभाळायला लागतं.
बरं बरं.
2 वर्ष म्हणजे कसे, तर ते एक 12 ते 13 महिन्यापर्यंत प्रेग्नंट राहते. एक रेस्टिंग पिरियड एक 2-1 महिन्याचा जातो आणि 9 महिने तिची प्रेग्नन्सी, तर असा मिळून 24 महिन्याचा कालावधी जातो.
बरोबर. हम्म. बरोबर.
तर त्या 24 महिन्याच्या कालावधीसाठी मला साधारण 35 ते 40 हजार रुपये खर्च येतो त्या कालवडीसाठी.
बरं. हां.
पण अदरवाईज आपण याच्यामध्ये दुसऱ्या पण तुम्ही पाहू शकता, आता आपण एक एक वर्ष झालेल्या पण चांगल्या चांगल्या कालवडी आणलेल्या आहेत, जेणेकरून त्या 3 महिन्यात लगेच माज करून प्रेग्नंट राहतील आणि आपल्याला 9 महिन्यात विकायला येतील.
बरोबर. हां हां हां. बरं.
म्हणजे माझी एक 24 महिन्याची एक सायकल आणि एक 15 महिन्याची एक सायकल, अशा माझ्या 2 सायकल आहेत.
हां हां.
तर ह्या सायकलला 15 महिन्याच्या सायकलला मला साधारण 35,000 रुपयापर्यंत खर्च येतोच.
बरोबर.
35,000 खर्च आल्यानंतर जशी मार्केटमध्ये गायींना मागणी असेल तसं आपल्याला रेट भेटतो. जर दुधाची रेट जर चांगले असतील, 25 ते 30 रुपये दरम्यान असेल, तर आपली चांगल्या दर्जाची गाय 1-1 लाख, 1 लाख लाख रुपयापर्यंत पण जाते.
बरोबर. बरोबर.
पण जर दुधाला पण मार्केट कमी असेल तर तीच 1 लाखाची गाय आपली 60 ते 70 हजारापर्यंत जाते. म्हणजे जे व्हेरिएशन असतं ते सगळं रेटनुसार व्हेरिएशन असतं सगळं हे बिझनेसचं आपलं.
बरोबर. बरोबर आहे. बरोबर. हां, तर आता तीच सध्या कालवडी आहे तुमच्या.
हां,
साधारणतः मग सगळा तुमचा खर्च जाऊन वर्षाकाठी तुम्हाला याच्यामधून प्रॉफिट किती निघतो म्हणजे असं?
आता याचं प्रॉफिटचं डिवायडेशन करायचं जर आपलं ठरलं तर प्रॉफिटचं डिवायडेशन आता सध्या माझ्याकडे 30 गायी आहेत.
हम्म. बर
तर आता माझ्या या सगळ्या प्रेग्नन्सीवर येण्यासाठी माझ्याकडे आता 20 कालवडी आहेत सध्या.
बर.
तर माझ्या पुढच्या वर्षी एक 10 ते 12 महिन्यामध्ये वन टाईम 20 कालवडींचा सेटअप विकायला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
20 कालवडींची साधारण सरासरी एक 60 ते 70 हजार रुपये तरी धरले तरी आपल्याला 13 ते 14 लाख रुपये मिळून जातात. एक 2 वर्षाच्या काळामध्ये तेवढे मिळून जातात आपल्याला.
बरोबर. हम्म.
मग ते अर्निंग धरायचे ठरलं तर आपल्याला एका गाय मागे 70, एक गाय आपल्याकडे आता सध्या 30 गायी आहेत, तर मंथली जर आपली एक जरी गाय विकायला आली तर आपल्याला 60 ते 70 हजार रुपये फायदा मिळू शकतो.
बरोबर आहे.
आणि तिचा खर्च 30-35 हजार रुपये सोडून जेवढे 30 गायींमधून दुधाचं उत्पन्न निघते आपल्याला, म्हणजे खर्च अर्थ जाऊन 30-40 हजार रुपये शिल्लक राहतात, ते पण यांच्यातून शिल्लक राहू शकतात.
बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे.
आणि अदरवाईज आपल्याला ही जी शेणाची इन्कम आहे तर ती शेणातून पण आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळून जातं.
हम्म, हम्म, हम्म. साधारणतः किती ट्रॉल्या महिन्याला तुम्ही विकता शेण याच्यातून?
आता माझ्या सगळ्या 30 कालवडी आहेत फक्त.
बरं.
माझ्या 30 कालवडींमधून आता मला महिन्याला 4 ट्रॉल्या खताच्या निघतात. तर साधारण एक ट्रॉली इथं आता सध्या आता एक 2 चाकी ट्रॉलीचा रेट 4000 रुपये चालू आहे.
बरोबर. बरं.
तर मला एक 12,000 ते 13,000 रुपये मिळून जातात.
सर, तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, आता सध्या तुमच्याकडे 30 कालवडी आहेत, पुढे अजून याच्यामध्ये काय बदल करण्याचा तुमचा विचार आहे?
तर जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, माझा हा सेटअप पूर्ण मी 100 कालवडींच्या दृष्टीने केलेला आहे.
बरं.
आता सध्या माझ्याकडे आता जर 30 असल्या तर 30च्या माझ्या आता एक हे वर्षामध्ये 50 होतील, 50च्या 60, 70, 80 असा सेटअप होईल.
बरं.
तर मला एक ती एक प्रकारे एक सायकल बनवायची आहे. जशी तुम्हाला बोललो मी 24 महिन्यात एक गाय विकायला येते आपली, तर आपण 50 गायीचं संगोपन करणार सुरुवातीला. 50 गायींचं संगोपन करताना 24 महिन्यात येते तशी 50 गायी महिन्याला 2 विकायला येतील.
बरोबर.
100 जर आपण केलं तर महिन्याला 4 विकायला येतील. जसं दुधातून आपल्याला 15 दिवसाला पगार येतो, महिन्याला इन्कम येते, तसंच आपण यांचा पण सेटअप तसाच बसवणार आहे का आपल्याला मंथली इन्कम येत जाईल.
हां, राईट राईट. बरं. बरोबर.
100 केलं तर 4 विकायला येत जाईल, 4 मधून जेवढा खर्च आहे त्यातून आपल्याला बेनिफिट भेटेल. तर त्या 4 मधल्या पण आपल्याला 10 दिवसाला एक विकायला येईल, 2 दिवसाला एक येईल, असं आपण डिवायडेशन करणार सगळं.
बरोबर.
आणि पर्टिक्युलरली लोकांचं काय गैरसमज होतो, आपण कालवड पाळतो आणि ती 2 वर्षांनी विकायला येते, तोपर्यंत 2 वर्ष आपण इन्कम सोर्स काय करायचे.
बरोबर आहे.
तर असं जर सिस्टीम जर असेल तर ह्या 50 जर समजा मी कालवडी पाळल्या तर 50 कालवडीमधल्या मी 10 कालवडी दुधासाठी पण ठेवू शकतो, का जेणेकरून आपला पण खर्च आणि त्या कालवडींचं पण सगळं संगोपन होऊ शकतं आणि 40 कालवडीची इन्कम आपल्याला one time at a time येऊ शकते अशी सगळी.
बरोबर. बरोबर.
असा मी सेटअप रेडी केलेला आहे सगळा पूर्ण.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एकदम जबरदस्त असा सरांनी गोटा केलेला आहे. मुक्त संचार गोटा आहे मित्रांनो, 10 गुंठ्यामध्ये हा गोटा आहे. आणि जाग्यावरती कालवडींना पाणी पिण्यासाठी त्याने ते बाउल बसवलेलं आहे. सर, एक बाउल तुम्हाला किती रुपये खर्च आला त्याला सर?
मला साधारण एक हे बाऊल मी 2 वर्षापूर्वी बसवलेले आहेत. आता साधारण रेट वाढले असतील.
बर. बर.
मी तो बाऊल 2200 रुपयाला ऑनलाईन घेतला होता इंडिया मार्टवरून.
बरोबर.
तर ते बाऊल बसवल्यानंतर बेनिफिट काय होतो, पाण्याची बचत होते.
बर.
जनावराला जेवढं पोटभर पाणी पाहिजे तेवढं मिळलं जातं आणि त्यात जी घाण वगैरे तयार होते ती घाण ॲक्च्युली तयार होत नाही.
बरोबर.
लोक गव्हाणी वगैरे करतात सिमेंटच्या, त्या सारख्या धुवायला लागतात, त्या शेवाळ तयार होतं.
हां. बरोबर आहे.
आणि काय करतात गायी कधी कधी काय करतात पाय वगैरे पण टाकतात. हे बाऊलची सिस्टीम काय होते, आपलं पाणी प्यायचे पाणी त्यांना दाखवण्याची पण बचत होते आणि आपली वेळेची बचत होते.
बरोबर.
आणि वेळेची बचत झाल्यामुळे आपण एवढ्या 30 गायींना पाणी पिण्यासाठी लागणारा वेळ आपण पूर्ण वेळ वाचवून टाकतो पूर्ण.
त्यासाठी सर तुम्ही उंचावरती टाकी बसवली का?
हो, आपण 5000 लिटरची टाकी बसवली त्यासाठी.
बर.
यांना पाणी थंड पाणी आणि चांगल्या दर्जाचं पण पाणी भेटतं त्यांना.
बरोबर. सर, आता गोट्याकडे जर बघायला गेलं तर एक नंबर क्वालिटीचा मित्रांनो गोटा आहे.
तर यासाठी सर किती खर्च आला तुम्हाला?
मला आता साधारण मी एक हा सेटअप 3 वर्षापूर्वी जसं तुम्हाला बोललो मी केलेला आहे, तर 3 वर्षापूर्वी मी हा सेटअप मला सगळ्याला अंदाजे 5 लाख रुपये हा सेटअप उभा करायला लागले होते.
बरोबर.
प्लस यातल्या सगळ्या कालवडी, सगळ्या ह्या कालवडी तुम्ही पाहिल्या सगळ्या, तर मी या सगळ्या दूध पित्या कालवडी मोठ्या केलेल्या आहेत. माझ्याकडे 2 दुधाळ जनावरं होती, त्यांचं दूध पाजून मी एवढ्यांना मोठ्या केलेल्या आहेत सगळ्यांना.
बरं.
तर मी जशी जशी चांगल्या दर्जाची कालवड भेटेल, 1000 रुपये 1,500-2,000 पर्यंत मी कालवडी आणलेल्या आहेत, त्यांना दूध पाजून मोठे केलेले आहे.
बरोबर. म्हणजे 2000ची कारवड आणून तुम्ही 70,000पर्यंत विकता सर, म्हणजे एवढं.
हो, 70 ते 70च्या 60 ते 70च्या वरच, जसं दुधाला मार्केट असेल तसं.
बरोबर. सर तुम्हाला अजून एक विचारायचं आहे, हा जो स्पेस सोडलेला आहे तुम्ही एक व्यवस्थित पद्धतीनं, हा पुढे सुद्धा आपणाला भविष्यात तुम्ही वाढवणार आहे, याच्या मागचं सर कारण काय?
अजून हां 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 जसं की मी तुम्हाला सांगितलं, आता माझ्याकडे 30 कालवडे आहेत, पण माझा सेटअप पूर्ण 100 कालवडींचा आहे.
बरोबर. बरोबर.
जर 100 कालवडींचा सेटअप असेल तर आपण ही जी कुट्टी आणि हा जो चारा आहे तो हाताने टाकू नाही शकत.
बरोबर.
100 कालवडींना हाताने टाकण्याची लेबर कॉस्ट, आपल्याला एक लेबर कॉस्ट जर 400-500 रुपये रोजाने जर ठेवायचा असेल तर ते आपल्याला न परवडण्यासारखं आहे.
बरोबर.
तर मी याला सिस्टीम काय केलेली आहे, आपण ही TMR machine जी सेल्फ डिवाइड सगळी कुट्टी चारा करते ट्रॅक्टर थ्रू, तर ती मशीनच्या सेटअपनुसार आपण हा सगळा सेटअप केलेला आहे.
बरोबर.
हा मधला आपण स्पेस ठेवलेला आहे की जेणेकरून आपली इन फ्युचर लेबर कॉस्ट वाचली जाईल पूर्ण.
बरोबर. बरोबर.
का आपण लेबरला 10,000 ते 15,000 रुपये देतोय, ते 10-15 हजार रुपये वाचवण्यासाठी आपण ही सिस्टीम केलेली आहे. आपला वेळ पण वाचेल आणि शारीरिक कष्ट प्लस लेबर कॉस्ट पण वाचेल आपली, म्हणून आपण हा स्पेस ठेवलेला आहे.
बरोबर. सर तुम्हाला तुमच्या जरा शेड्यूलकडं येतो, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत या गोट्यावरती कशा पद्धतीनं काम चालतं, किती वेळ यांना तुम्ही देता ते थोडं सांगा.
टाईम जर बोलत झालं तर विशेष असा एवढा फारसा टाईम त्यांना देण्याची गरज पडत नाही, कारण पहिली गोष्ट आपण कालवडी पाळतोय, त्यांचं आपल्याला दूध काढायचं नाही आहे, इव्हन आपलं त्यांचं शेण उचलायचं नाही किंवा पाणी पाजायचं नाही.
बरं. बरोबर. बरोबर.
आपण फक्त त्यांना चाऱ्याचं चांगलं नियोजन करून त्यांना योग्य पद्धतीचा चारा देतो.
तरी सर शेड्यूल सांगा, कशा पद्धतीनं सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळीपर्यंत या गोट्यावर कशा पद्धतीने तुम्ही काम करता आणि किती वेळ देता ते थोडं सांगा.
तर सकाळी उठल्यानंतर पहिली गोष्ट गोठ्याचं पूर्ण क्लिनिंग केलं जातं.
बरं.
क्लिनिंग केल्यानंतर त्यांना कुट्टी केली जाते, फ्रेश चाऱ्याची कुट्टी केली जाते.
बरं.
ती कुट्टी केल्यानंतर त्यांना घातली जाते आणि त्यावर आपण मेथी घास वगैरे टाकतो. तर हे सकाळी मला फक्त हे 30 कालवडीचे संगोपन करण्यासाठी मला एकट्याला फक्त 1 ते 1.5 तासाचा वेळ जातो सकाळी.
बरं.
आणि मी सकाळी त्यांना चारा घातल्यानंतर दिवसभर त्यांना चारा घातला जात नाही. संध्याकाळी डायरेक्ट 4 वाजता परत कुट्टी आणून शेतातून आणून त्यांना पुन्हा घातलं जातं. त्यांना फक्त 2च टायमाचा खुराक चारा घातला जातो, त्यासोबत गव्हाचा भरडा आणि मिनरल मिक्सचर असं आपण 2 वेळा देतो त्यांना.
बरोबर. बरं.
तर सर तुम्हाला एक शेवटचा प्रश्न विचारतो, जे तरुण मुलं आहेत हे व्यवसाय करू इच्छिणार आहेत, दूध व्यवसाय, त्यांच्यासाठी एक शेवटचा संदेश काय द्याल?
हां, नाही, कष्ट आणि इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. जसं की आता माझी BSc botany झालेली आहे.
बरोबर बरोबर.
BSc botany झाली असेल तर नोकरीच्या मागे न पळता मला ह्या गायींमध्ये आवड आहे म्हणून मी हा व्यवसाय हे केलेला आहे, निवडलेला आहे.
बरोबर आहे.
आणि तरुणांना जशी आपणास जशी आवड असेल त्या क्षेत्रात पण आपण गेलं पाहिजे.
बरोबर आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही अजूनही मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
ओके.